नमस्कार, मी Vijaya Waman. वाझे देशमुख नाही तर ठाकरेंना डुबवतोय, हा ठाकरे सरकारच्याच काळातील विषय. तीन वर्षांनंतर Sachin Waze आत्ताच का बोलतोय? वाझेचे बोलविते धनी फडणवीसच. इथपर्यंत विषय आल्यानंतर पुन्हा रिपीट करून हा सीन पाहिला तर प्रश्न पडला, जर तीन वर्षांनंतर Sachin Waze बोलतोय तर मग तीन वर्षांनंतर आत्ताच अनिल देशमुख का बोलतायत? यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. असो, मुद्द्याला थेट हात घालते. अँटिलिया बंगल्यासमोर धमकीचे पत्र आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या Sachin Waze यांनी आज गंभीर स्वरूपाचे आरोप केले. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा गंभीर आरोप वाझेंनी केला. विशेष म्हणजे याबाबतचे पत्र देखील त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिले. वाझे यांच्या या दाव्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान हा विषय आता सुरू झाला नाही. या विषयाला हवा चार ते पाच दिवसांपूर्वीच अनिल देशमुख यांनी दिली होती. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना कारागृहात डांबता येईल असे आरोप शपथपत्रावर करा असा निरोप देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे पाठवला होता, असा गौप्यस्फोट माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला होता. आणि हे केल्यानंतर तुमच्या चौकशा थांबतील असंही फडणवीसांनी सांगितलं. त्यानंतर तीन ऑगस्टला म्हणजे आत्ताच Sachin Waze यांच्या स्टेटमेंटनं विषय केला. माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे याचे आपल्याकडे पुरावे देखील आहेत, हवं तर माझी नार्को टेस्ट करा. इथपर्यंत बोललेल्या Sachin Waze भाजपपेक्षा ठाकरेंसाठी डोकेदुखी ठरणार. देशमुख आणि वाझे दोघांच्या आरोपांमध्ये कोण डुबणार हे समजून घेण्यासाठी तीन मुद्दे जे आहेत ते समजून घ्या. Sachin Waze हा जर भाजपचा माणूस होता तर मग सस्पेंड असलेल्या अधिकाऱ्याला उद्धव ठाकरेंनी पुनर्नियुक्त का केले? हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, महाविकास आघाडी सोबत सत्तेत असताना आणि गृहमंत्र्याला थेट जेलमध्ये टाकणाऱ्या वाझेला गुन्हे अन्वेषण विभागाचा प्रमुख का केलं? आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरेंच्या विरोधात जाणारे विषय म्हणजे अर्णब गोस्वामी प्रकरण असो, सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण असो, अशा महत्त्वपूर्ण प्रकरणांचा तपास हा ठाकरे सरकारच्याच काळात वाझे यांच्याकडे कसा दिला गेला? या घटना ठाकरे सरकारच्या काळात घडल्यात, मग आज घडीला Sachin Waze हा भाजपचा माणूस झाला तर झाला कसा? फडणवीसांच्या काळात तर तो सस्पेंड होता, मात्र ठाकरेंच्या काळात त्याला पुन्हा त्याच्या पदावर तर नियुक्त करण्यात आलं. हे ठाकरे साहेब तुम्ही का केलं? कारण त्याच्या पुनर्नियुक्तीपासून त्याला महत्त्वाचे खाते आणि विरोधात असलेल्या केसेसचा तपास देणारे तर उद्धव ठाकरे सरकार होतं. अनिल देशमुखांच्या आरोपानंतर देवेंद्र फडणवीस यांनीही प्रत्यारोप केलेले आहेत. हायकोर्टाच्या कारवाईनुसार सस्पेंड असलेल्या Sachin Waze सारख्या आरोपीला सेवेत पुन्हा घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव आणत होते, असा खुलासा आता वाझे यांच्या या खळबळजनक स्टेटमेंट नंतर भाजपानं केला. दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरा दरम्यान ठाकरेंची काही माणसे वाझेच्या पुनर्नियुक्तीसाठी फडणवीसांकडे आपल्या साहेबांच्या वतीने शब्द टाकत होते, असाही गंभीर आरोप भाजपानं केला. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी मनसुख हिरेनला सुरक्षा पुरवावी असं वेळोवेळी सुचवूनही ठाकरे सरकारने तसं न करता वाझेच्या हातून मनसुख हिरेनचा बळी जाऊ दिला, असाही गंभीर स्वरूपाचा आरोप करण्यात आला.
अंबानींच्या बंगल्याखाली बॉम्ब लावण्यापासून मनसुख हिरेनचा खून करण्यापर्यंतचे सगळ्या आरोपात उद्धव ठाकरे यांनी Sachin Waze याला सॉफ्ट कॉर्नर दिला. वाझे काय लादेन आहे का? एखाद्याचं चरित्र का म्हणून तुम्ही बदनाम करताय, असे म्हणत ठाकरेंनी त्याला पाठीशी घातलं. शिवाय संजय राऊत यांनी देखील वाझेला प्रामाणिक आणि कार्यक्षम असं अधिकारी म्हटलं होतं. Sachin Waze याने अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर आज घडीला संजय राऊत, सुषमा अंधारे यांच्या मते वाझे हा फडणवीस यांचा माणूस झाला. मग जर असंच असेल तर ज्यावेळी ठाकरे सरकार होतं त्यावेळी वाझे काय लादेन आहे का? एखाद्याचं चरित्र हनन का म्हणून करता? आणि सस्पेंड असलेल्या अधिकाऱ्याला पुन्हा नियुक्त करण्यासाठी इतका उठाठेव ठाकरे साहेब का केला होता, असे अनेक प्रश्न आज विरोधक ठाकरेंना विचारतात. वाझेला त्यावेळी फडणवीसांचा विरोध होता, तर मग आज तोच वाझे फडणवीस यांचा माणूस कसा झाला? त्यातल्या त्या Sachin Waze जवळपास गेल्या तीन वर्षांपासून अटकेत आहे. असं असताना त्याचे बाहेर येण्याचे चान्सेसही कमी आहेत. मात्र जाता जाता Sachin Waze सगळ्यांनाच घेऊन डुबतोय की काय असा प्रश्न तयार झाला. कारण एनआयएने न्यायालयाला लिहिलेल्या पत्रात तत्कालीन गृहमंत्री देशमुखांवरती अनेक आरोप करण्यात आले. Sachin Wazeला पुन्हा सेवेत घेण्यासाठी देशमुख यांनी दोन कोटींची मागणी केली होती. आपल्याला वेळोवेळी बंगल्यावर बोलवून देशमुखांनी हप्ता वसुली करण्याबाबतचे आदेश दिले असल्याचं वाझे यांनी या पत्रात म्हटलंय. यामुळे Sachin Waze याने अनिल देशमुख यांच्यावरती हे आरोप करण्यासाठी तीन वर्षांचा वेळ का घेतला या प्रश्नाला जोडूनच अनिल देशमुख यांनी ठाकरे यांना अटक करण्यासाठी फडणवीस यांनी आपल्यावरती दबाव टाकला होता हे सांगण्यासाठी तरी तीन वर्षांचा वेळ का घेतला, याचंच उत्तर या दोन्ही विषयांमध्ये मिळू शकतं. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्ण चिखलफेक झाल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातीलच आतले किस्से वेळोवेळी बाहेर येत आहेत आणि आपलंही मनोरंजन होतंय. आपल्यालाही या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतंय. याबाबत तुमचं काय मत आहे? Sachin Waze असा रिमोट कंट्रोल हा फडणवीसांच्या हाती आहे का? आणि अनिल देशमुख यांनी फडणवीसांवर केलेले आरोप हाही केवळ एक स्ट्रॅटर्जीचा भाग आहे का? यावर जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.